सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
पुण्यातील गणेशोत्सवाच्या सार्वजनिक मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मिरवणुकीसाठी पुण्यातील लोकमान्य टिळक पुतळ्याजवळ भव्य रांगोळी काढण्यात आली आहे. राष्ट्रीय कला अकादमीतर्फे 30 फुटी रांगोळी साकारण्यात आली आहे. व्यसनमुक्ती या थीमवर अकादमीकडून ही भव्य रांगोळी काढून पायघड्याही घालण्यात आल्या आहेत. मंडईपासून ते अलका चौकापर्यंत रांगोळीच्या पायघड्या घालण्यात येणार आहेत.
हिरवा होता, तिथं चेंज झाला आता कलर. हिरवा ऑलरेडी आलाय.
सर, काय सांगाल तुम्ही रांगोळी काढण्याचा उपक्रम करत आहात, किती वर्ष झालं करताय आणि काय?
गेले 25 वर्षाचा आपला हा उपक्रम आहे. यंदा 25 वर्ष आपण सादर करतो आहे. निगेटिव्हिटी आपण तोडवतो. निगेटिव्हिटी जी आहे ती आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. आता ह्या वर्षी व्यसन किंवा मोबाईलच्या विळख्यात जो तरुण अडकला आहे, लहान मुलं जे अडकलेले आहेत, त्यांनी लवकरात लवकर या मोबाईलमधनं बाहेर पडावं. मोबाईलचा जो क्राईम घडतो आहे, या परत लहान मुलांवरती अत्याचार, लहान मुलींवरती अत्याचार, या सर्व गोष्टी ज्या आहेत किंवा व्यसनाधीन झालेला तरुण, दारू म्हणा, सिगरेट म्हणा, या व्यसनाधीन झालेला जो तरुण आहे या विळख्यात अडखत चाललेला आहे. त्याच्यामधनं भरपूर संसार उद्ध्वस्त होत आहेत. तो आपण तुडवण्याचा आणि तो मार्ग तो लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो मॅडम.
तुम्ही आता रांगोळी काढायला इथून सुरुवात केली आहे, कुठपर्यंत रांगोळी काढणार आहात?
ही रांगोळी आपली टिळक चौक ते अलका टॉकीज चौकापर्यंत आपली ही रांगोळी राहणार आहे. आणि ह्या मोठ्या मोठ्या 25 ते 40 फुटाच्या रांगोळ्या आणि त्याला जोडलेली ही पायगडी अशी मिळून आपण अलका टॉकीज चौकापर्यंत नेणार आहोत.
साधारण किती रांगोळीचा वापर तुम्ही यामध्ये करणार आहात आणि किती मुलं किंवा मुली तुमची यामध्ये सहभागी झाली आहेत?
350 ते 400 कलाकार आमचे राष्ट्रीय कला अकादमीच्या याच्यामध्ये आहेत. 2000 किलो रंग, जवळजवळ 40 ते 50 पोती गुलाल आणि 100 ते 150 पोती रांगोळी याला वापरणार आहोत.
तरुणाईला तुम्ही काय संदेश द्याल या रांगोळीच्या माध्यमातून?
की बाबा तरुणाईला हा संदेश देऊ आम्ही, <clears throat> जो क्राईम घडतो आहे तो घडू नये, आपल्याकडनं हे 4-5 जण बचवले जावे आणि त्या विळख्यातनं जास्तीत जास्त लोकांना सोडवण्याचा प्रयत्न याच्यातून झाला पाहिजे.